आज आपण गोकुळ अष्टमी निमित्त शाळेमध्ये वर्ग पहिलीच्या विद्या विद्यार्थ्यांसाठी उपक्रमाची हंडी हा विशेष खेळ आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ही वर्ग पहिलीची उपक्रमाची हंडी आहे. यामध्ये विविध उपक्रमाच्या चिठ्ठ्या टाकण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थी पळा रे पळा म्हणतील आणि काही विद्यार्थी उपक्रमाची हंडी फोडूया चला अशा पद्धतीने या खेळाची सुरुवात होईल. ज्यावेळेस ह्या उपक्रमाची हंडी फुटेल त्यामधून विविध अशा उपक्रमाच्या चिठ्ठ्या खाली पडतील. त्या चिठ्ठ्या सर्व विद्यार्थ्यांनी प्रत्येकी एक याप्रमाणे चिठ्ठ्या घेऊन हा उपक्रम आपल्याला जो चिठ्ठीवर उपक्रम आलेला आहे तो उपक्रम वाचून दाखवणे आणि वाचल्यानंतर जी कृती सांगितलेली आहे ती कृती करणे अशा पद्धतीने हा आज आपण गोकुळ अष्टमीनिमित्त उपक्रमाची हंडी हा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा BITNAL या शाळेमध्ये हा उपक्रम आयोजित केलेला आहे. चला तर मग आपण आता उपक्रमाची हंडी या आपल्या गोकुळ अष्टमीनिमित्त स्पेशल अशा या उपक्रमाच्या हंडीला सुरुवात करूया. स्टार्ट. चला रे चला, चला रे चला, चला रे चला. पळा थोडं पळा, स्लोली पळा. स्वरा स्वरा मिक्स हो मध्ये फिर ना. चला मिक्स व्हा. रिंगणाच्या बाहेरून, रिंगणाच्या बाहेरून, रिंगणाच्या बाहेरून पळा हळूहळू. हां चला रे चला. उपक्रमाची हंडी फोडूया, उपक्रमाची हंडी फोडूया. उप पळा स्वरा बाहेरून पळायचंय.
चला, चिठ्ठी घेतल्यानंतर चिठ्ठी घेतल्यानंतर वर्तुळाच्या भोवताल सर्वांनी थांबायचं आहे व्यवस्थित. आपल्या हातात आलेली चिठ्ठी पाठीमागं व्यवस्थित उभा टाकून वाचन करायचं आहे चिठ्ठीवरचं. आपला नंबर आल्यानंतर मी नाव घेतल्यानंतर त्या विद्यार्थ्यापासून आपण आपल्या उपक्रमाच्या वाचनाला सुरुवात करणार आहोत. सर्वाला चिठ्ठ्या मिळाल्या का?
मिळाल्या.
व्हेरी गुड. आहे
किती आले हे? पाणी.
आता
माझ्याकडे चिठ्ठी आलेली आहे दूध.
दूध. Very good.
माझ्याकडे चिठ्ठी आलेली आहे
शी
Sheetal.
Sheetal. Very good.
माझ्यावर चिठ्ठी आलेली आहे आई.
आई. Very good.
माझ्याकडे चिठ्ठी आलेली आहे.
गुळ.
माझ्याकडे चिठ्ठी आलेली आहे दोन चपाता मन.
हम्म मन मग दोनचा पडा.
बे एक बे एक, बे दोन्ही चार,
हां, मन पटपट.
बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बारा, बे आठ सव्वीस, ब्याण्णव अठरा, ब्याण्णव वीस.
हां
माझ्याकडे चिठ्ठी आले आहे
हां
Metre. B A T bat, bat म्हणजे लाकड. M A T mat, mat म्हणजे चटई. B A T bat. A double P apple, apple म्हणजे सफरचंद. A N T ant, ant म्हणजे मुंगी. B A N A B A banana, banana केळी.
B A N A N A banana म्हणजे केळी.
B A double L ball, ball म्हणजे चेंडू. B O I boy, boy म्हणजे मुलगा.
गुड. बालाजी.
माझ्याकडे चिठ्ठी आलेला आहे विचार.
Very good.
माझ्याकडे चिठ्ठी आला आहे एम ए टी मॅट म्हणजे चटई.
Very good.
माझ्याकडे चिठ्ठी आलेली आहे पाचचा पाढा.
हां, म्हणा मग पाचचा पाडा.
पाच एक पाच, पाच दहा, पाच एक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच सात पस्तीस, पाच चार चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दोन पन्नास.
हां, चला अमोल, कोणती चिठ्ठी आहे तुमच्याकडं?
माझ्याकडं चिठ्ठी आलेली आहे पी ओ टी पॉट, पॉट म्हणजे भांडी.
Very good.
माझ्याकडे चिठ्ठी आली आहे दिवा.
दिवा. Very good.
माझ्याकडे चिठ्ठी आहे N A T net, net म्हणजे
N E T net म्हणजे जाळे. Very good.
माझ्याकडे चिठ्ठी आलेली आहे किरण.
Kiran.
माझ्याकडे चिठ्ठी आली bat.
Bat. Very good.
माझ्याकडे चिठ्ठी आलेली
R A T rat.
माझ्याकडे चिठ्ठी आलेले चारचा पाडा. सहाचा पाडा.
हां, म्हणा चारचा पाडा.
चार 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 दोन आठ, चार त्रिक बारा, चार सोक सोळा, चार चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सात अठ्ठावीस,
हं. चार आठ बत्तीस.
चार आठ पच्चीस, चार नऊ छत्तीस, चार चार.
व्हेरी गुड. हां,
माझ्याकडे चिठ्ठी आलेली आहे काठी.
Very good.
माझ्याकडे चिठ्ठी आलेली आहे तीनचा पाडा.
हां, म्हणा मग तीनचा पाडा.
तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन आठ पंधरा, तीन सहा अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस.
आवाज रे. व्हेरी गुड. हां,
माझ्याकडे चिठ्ठी आली अंगाने.
गाणे
माझ्याकडे चिठ्ठी आलेली आहे A B C.
म्हणा A B C D.
A B C D F G H I J K M N O P Q R S T
U.
U V W X Y Z.
Very good. सर्वांनी आपल्या आपल्या चिठ्ठ्या दाखवा चला. सोशधर. Very good, thank you.